नमस्कार मंडळी, नमस्कार. हो, मला ओळखलीत काय? नाही म्हणजे मला ओळखलीच नाही. मी तरी तुम्हाला कुठे ओळखली? ह्या कारणाने तुम्हाला मी कुठे नेत नाही. काय झालं माहितीये गंमत? ह्या राजाचा मी जुना शिपाई आहे. हा राजवाडा आहे ना, तो माझ्या हुकमावर चालतो. पण आज एक मोठी गडबड झाली. माझा मित्र हा सुरसुर काय काढू नको, मला भीती लय वाटते त्याची. माझा मित्र आहे ना शिरप्या, तो अजून आलाय नाही. अहो त्याला कोण कामावर ठेवत नव्हता म्हणून मी कामावर ठेवून घेतली. आता बघतो कुठं आहे का कुठे गेलाय. जागे वाचला तर येल. ये शिरप्या,
अरे काय रे मित्रा?
अरे हाय कुठं, लगेच ये दरबारात.
अरे हाय, आलो आलो. अरे कामावर जायला उशीर जायला, कामावर जायला उशीर जायला, बघतोय जोडीवाला, वाट माझी बघतोय जोडीवाला, बघतोय जोडीवाला, वाट माझी बघतोय जोडीवाला.
ये कामावर जायला
वाट माझी बघतोय जोडीवाला, बघतोय जोडीवाला, वाट माझी बघतोय जोडीवाला.
ये.
कामावर जायला उशीर जायला, कामावर जायला उशीर जायला, बघतोय जोडीवाला, वाट माझी बघतोय जोडी, बघतोय जोडीवाला, वाट माझी बघतोय जोडीवाला, बघतोय जोडीवाला, वाट माझी बघतोय जोडीवाला, बघतोय जोडीवाला, वाट माझी बघतोय जोडीवाला. राम राम मंडळी, राम राम. महिपाल राजांचे आम्ही द्वारपाल. माझा जोडीचा जिवलग मित्र आलेला दिसतोय, पाहूया त्याची विचारपूस करून. अरे राम राम मित्रा, राम राम.
अरे लांब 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 लांब,
पण मेले ही काय भेटायची पद्धत झाली?
अरे किती वर्षांना आपण भेटलो यार.
हो, 8 वर्ष
तुझा आमचा आनंद गगमात म्हणजे माव नाही बाई.
म्हणजे मावना हा.
काय हा प्रकार,
अरे मेले हागलास परफार.
ते बाजूला राहू दे.
काय
तुला यायला उशीर का झाला?
मला वय, मी अरे मेले लवकर आलो आहे.
मग
ते जाऊ दे, मी काय म्हणतो, बाकी कसं चाललंय?
बाकी सर्व व्यवस्थित चाललंय.
बायका पोरं, बाबा, आई, हो ना, बरोबर.
बायका पोरं व्यवस्थित आहे, बाबा पण हाय, आई हाय. बाबा जरा मधी.
मी काय म्हणतो मित्रा, अरे तुझी आई ती माझी आई,
हा हा, ते पण बरोबर आहे, ते पण तुझं म्हणणं बरोबर आहे.
अरे तुझे बाबा ते माझे बाबा,
हा बरोबर असणार रे, आपण एका ताटात जेवतो बरोबर.
बरोबर बरोबर. अरे तुझी बायको ती माझी बायको, काय म्हणा,
नाही नाही, काय बोलवतोस तुम्ही ऐकतो.
तो पुढं ऐकला.
हा,
अरे तुझी बायको ती माझी बायको ची बहीण.
म्हणजे कधी साधारण बोलणार होतास हे झालं गेल्या?
तुला ऐकाय नको. हे बघ, मी काय म्हणतो, आपण जर आलेला राज दरबारात महाराजांची यायची वेळ झाली, आपल्याला मागे जाऊन सगळी पारा हुशार ठेवला पाहिजे.
हा हो ते आहे. हा, म्हणजे मागं बोलवलं आपल्याला दोघांना, त्यांना काय पुढे येता येत नाही?
होय, दोघांना पण. अरे मेले, आपण शेवटी नोकर आहे,
असं आता का आपल्याला सांगणार तो काम आपल्याला जावे लगेच, चल लगेच.
काम करणार. आपण चल लगेच निघूया.
ज्या कड्या लावल्या आहेस त्या उघडून ये.
हो.
अरे ताबडतोब कडेकोट बंदोबस्त करा.
अरे तसा नव्हे,
कुठलाही कुठलाही
आता सोडतोय
कडेकोट बंदोबस्त ठेवा.
होय
बाहेरचा शत्रू आपल्या राज्यात येता कामा नये.
होय, बरोबर आहे.
मग त्याला समजत नाही.
म्हणजे मला
तुला तुला एवढा पण साधा सोपा समजत नाही, समजत नाही तुला.
याला समजत नाही.
गाढव कुठला. अहो, मी त्याला म्हणतोय, तुम्ही कशाला मध्ये मध्ये येता?
अरे हात कुठं जातोय? अरे मी याला सांगतो.
हा? तुला एवढी अक्कल नाही, मूर्खा कुठला.
होय.
मी त्याला म्हणतोय,
अरे बा, कुठला हात जातोय?
तुम्ही मध्ये मध्ये कशाला उपटता?
मी काय बोलतोय महाराज, तो बोलतोय मला, हा तुमच्या पोटात का दुखतोय?
होय.
ते तुम्ही ह्यांच्या पोटात.
अरे तो बोट माझ्याकडे दाखवतो.
अरे मूर्खा,
आपण जशी आपल्याला आज्ञा देतील तसं.
ताबडतोब सीमेवर जा.
सोसवत नाही.
हा,
शिपाई, सीमेवरती जाताना जरा जपून जायचं.
हा हा हा,
अरे याच्यावरती लक्ष ठेवा.
तुला झालाय काय मी म्हणतो?
काय बोल झालाय?
मी काय बोलतोय महाराज, हा दरबारात आला आज, पण ह्याला झालाय काय लक्ष ठेवा.
होय,
ठेवीन ठेवीन.
अरे हे
हा सीमेवरती नवीन आहे, याला सीमेवरचा अनुभव नाही.
हा अनुभव कमी.
मी काय बोलतोय बरोबर ना?
हा हा
आता माझी चूक आहे, म्हणजे हा नवीन आहे.
होय,
मी काय म्हणतोय, थोडीशी तुम्ही परीक्षा घ्या, त्याशिवाय आपल्याला समजणार नाही.
घेतो. कुठल्या बाजू शत्रू येईल याला समजणार नाही.
हा, नाही तर हा झोपा काढायचा आणि मला मागून गोळी मारून बाहेर
अरे तुमच्या आधी आम्हाला माहिती.
हा,
शिपाई पुढे या.
बोला बोला. हो,
बाई, काय हा प्रकार?
शिपाई, जर आपल्या राज्यामध्ये बाहेरच्या राज्यातला शत्रू आला तर तुम्ही काय कराल?
बोला. होय, बरोबर आहे.
हो, हा मार्ग कशाने गेला असेल साधारण तरी? हा मार्ग काय शोधतोय का काय?
बघून आलो माग कोण आलाय काय.
मी तुम्हाला काय विचारलं?
काय झालं परत विचारा.
आपल्या राज्यामध्ये बाहेरच्या राज्यातला शत्रू आला तर तुम्ही काय कराल?
हा, बरोबर. तुम्ही काय काळजी करायची नाही.
आज नवीन असून आज कसा हुशारीने बोलतोय.
छाती मारू नको, आज जायची.
जर आपल्या देशावरती बाहेरचा शत्रू आला तर मी स्वतः पुढे जाईल.
होय, वा,
सावकाश बोल.
शाबास. अजून पुढे नको बोलत.
पाठी हो.
आणि त्या शत्रूच्या समोर जाईल, त्याला पुच्छ गुच्छ देऊन त्याचं स्वागत करेल.
हो,
अरे गोळ्या घालायचे.
तुम्हाला एवढी पण अक्कल नाही, त्याला गनिमी कावा म्हणतात.
अरे कशी,
मी काय बोलतोय,
अरे मी त्या पुच्छ गुच्छ घेऊन त्याच्या जवळ जाईन आणि तो पुच्छ गुच्छ देताना
होय,
मी काय बोलतोय, गुच्छ घेणार.
काय
अरे ताबडतोब त्याला गोळ्या घाला.
हो म्हणून जवळ जाऊन मला घालीन हसून.
मी काय म्हणतो महाराज, पुढे जातो, तयारी करतो, तू मागून ये, यांचा धर आणि ये.
हा हो हो येतो, चल तू.
नाही नाही मूर्खा,
म्हणजे आशीर्वाद देऊ म्हणतोय, डोक्यावर धरली आहे.
ये.
काय पण तुम्ही पण मूर्ख कुठले, त्याला म्हणतोय या.
अक्कल नाही. मी जाऊ त्यांना या.
हो हो
बाई हा काय प्रकार?
शिपाई, आपण काय
बोला महाराज, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, घाबरू नका, मी हाय.
होय, या म्हणताय, या म्हणताय,
येऊ मग, येऊ काय? काय तुम्ही म्हटलं या,
तुला जायला सांगितलं.
मी बोला येऊ, तुम्ही बोला या.
अरे या माझा जाणार जाणार सांगितलं, या म्हणतो,
मी आता येतो, खरंच येतो.
या म्हणतो.
वाटोला होऊ दे.
मला वाटलं याला सोडाय नाही ना गेला.
मी हाय, तुम्ही अजून नाही बोललो. आपला विषय लय हार्ड आहे.
तुझा कार्ड आहे काय कसला?
बापाचा रेशनचा कार्ड आहे, त्याच्यावर नाव आहे माझा माझा.
मग तुझं कोणाचा एकट्याचा?
हो हा,
मी काय बोलतोय, साधारण हा कुठे गेला असेल?
त्यांची बहुतेक काय धिंडका इथला मला वाटतो बोऱ्या फाट्यापर्यंत गेली असेल.
होय ना, मी म्हणतो जरा ते होते हा
हो मी काय म्हणतो, महाराज येतील तेव्हा येतील, जरासं टाइमपास घे.
घे ना, तू घे मग.
मी घेऊ?
तुझा काय आवाज
महाराज आले की सांगा लगेच मला.
लगेच घाबरतोस कशाला तू? वा,
गपोरी पसंत आहेस तू मला,
म्हणजे माझ्यासाठी बघतोस का?
तुझा झालाय माझा बाकी आहे, तुला पाहिजे थांब जरा.
साधारण
पोरी पसंत आहेस तू मला, पोरी पसंत आहेस तू मला, जाऊन सांग तुझ्या बापाला.
पोरी पसंत आहे तू मला, जाऊन सांग तुझ्या बापाला. पोरी पसंत आहे तू मला, जाऊन सांग तुझ्या बापाला.
पोरी पसंत आहेस तू मला, पोरी पसंत आहेस तू मला, जाऊन सांग तुझ्या बापाला.
पोरी पसंत आहेस तू मला, जाऊन सांग तुझ्या बापाला. पोरी पसंत आहेस तू मला, जाऊन सांग तुझ्या बापाला.
आहे तयार मी लग्नाला, आहे तयार मी लग्नाला, जाऊन सांग तुझ्या बापाला.
पोरी पसंत आहेस तू मला, जाऊन सांग तुझ्या बापाला. पोरी पसंत आहेस तू मला, जाऊन सांग तुझ्या बापाला. पोरी पसंत आहेस तू मला, जाऊन सांग तुझ्या बापाला. पोरी पसंत आहेस तू मला, जाऊन सांग तुझ्या बापाला.
अरे अरे तुम्हाला सांगितलं होतं का?
अरे मी बसायला आणि फांदी तुम्ही काय
तुम्हाला
तुम्ही सांगितलेली कामगिरी
तिच्यावरती बंदोबस्त ठेवायला सांगितलं का? नाचगाणा करायला सांगितलं होतं.
बघा, आम्ही जागता बारा ठेवत होतो.
अरे मग नाचगाणा कशासाठी?
अहो झोप आली तर काहीतरी टाइमपास नको.
जागेरा जागेरा जागे रहा, शूर मराठ्यान जागे रहा. जागेरा जागेरा जागे रहा, शूर मराठ्यान तुम्ही जागे रहा.
जागेरा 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 मर्द मराठ्यानो जागेरा, जागेरा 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 मर्द मराठ्यानो जागेरा,
मर्द मराठ्यान जागे रहा,
मर्द मराठ्यानो जागेरा,
शूरवीरान तुम्ही जागे रहा.
शूर मराठ्यानो जागेरा,
जागेरा जागेरा जागे रहा, शूर मराठ्यान जागे रहा.
जागेरा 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 मर्द मराठ्यानो जागेरा, जागेरा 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 मर्द मराठ्यानो जागेरा. मर्द मराठ्यानो जागे राहा, पण तुम्ही जरा उभे मागे राहा.
काय झालं?
काय सांगणार तुम्हाला? ओ सकाळी आपल्या दरबारामध्ये साधू संत आले.
काय आपल्या राज्यामध्ये साधू संत येऊन गेले.
हा
आज आम्ही किती भाग्यवंत,
बाई, किती किती भाग्यवंत.
किती भाग्यवंत.
म्हणून काय म्हणतो, तुम्ही भाग्यवंत,
काय होय, आम्ही भाग्यवंत,
तुम्ही भाग्यवंत,
आम्ही भाग्यवंत.
तुम्हाला झाले हातभर दंत. माझा दंत सगळा पडला.
अरे संत
काय त्या संतांची वाणी, काय त्यांनी अभंग गायले.
काय काय संतांची वाणी.
मग
कोणत्या अभंग बोलले?
साधू संत येती घरा,
साधू संत येती घरा.
साधू संत येती घरा, दारा खिडक्या बंद करा.
होय. अरे
एक नंबरचा.
दारा खिडक्या बंद करा नाही.
तुम्हाला समजलं नाही?
अरे कसं आहे?
मला सांगा, आजकाल काय युट्यूबचा जमाना, सोशल मीडियाचा जमाना, मग संतांचं झालं की त्यांना बघायला लोक किती येतात,
बरोबर आहे.
होय, गर्दी होती.
गर्दी होते.
होय.
आणि त्या गर्दीत जर ते गुदमारून मेलं तर कीर्तन कोण तुमचा बापूस कराल?
हा.
म्हणून बोललो दारा खिडक्या बंद करा आणि ते एकदा पुढे आलं मग
होय.
बाई
उघडा. काय त्यांची मंजूळ वाणी,
वा.
काय त्यांची म्हणजे
काय त्यांनी अभंग गायले.
काय त्यांनी अभंग गायले.
तुम्ही जरा मागं बसून घ्या.
मी काय म्हणतो, ह टेकत नाही, नाही बसत नाहीत काय?
आणि त्या संतांनी सुरुवात केलेली संत काय म्हणतात,
काय म्हणाले अभंग? बोला.
तुम्ही जरा का बसा, आम्ही बघतोय ना,
चालू द्या,
वराडतो का त्यांना?
उगाच काहीतरी करतात.
घाबरतील ना?
तुला माहिती आहे काय बोलले?
नाही, मला काय
संतांनी सुरुवात केलेली संत काय म्हणत आहे?
काय म्हणले साधारण? वा वा.
खाली चार पकड.
याला 4.5 घ्यायला सांगतो.
चालू द्या.
घे तू 5.5 घेऊ दे.
हा, आणि सुरुवात केलेली संत काय म्हणताय?
हा घे. काय म्हणताय?
हा,
वा.
कस जीवात जीव घुटमळ तस पिरतीच वाढतय बळ, तुझ्या तोंडाला तोंड माझं मिळ ग, हे बघून पब्लिक जळ, वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ, वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
ये ये वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. ये
जमीन आपली उन्हान तापली, लाल लाल झाली या माती,
लाल लाल झाली या माती, लाल लाल झाली या माती.
अग करूया काम गळून घाम, विकू माणिक मोती.
पिकू दे माणिक मोती.
मग एक वर्षान होईल तिळ लांबो, नाही तर काहीच नाही होणार. एक वर्षान होईल तिळ, पाणी थेंब थेंब गळ.
ये वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
अरे ह्या संतांनी अभंग गायले.
मूर्खा, असा असता अभंग?
आता विश्वात मखी देवी
हा.
होय.
तिने वाघ्यात तोषावी,
गाणे वादाशी पोसावे.
तुम्ही खाली बसावी.
अरे
अरे मूर्खा, अभंग कसा पाहिजे?
संताने गायलेला अभंग आहे.
तो घेतोय इकडे गादीवर गादीवर.
हॅलो हॅलो. मी काय म्हणते महाराज, जरा उभे राहा, महाराजांचे काम.
हा
काय झालं माहिती आहे काय? मी आज सकाळी येत होतो दरबारात, निघालो, पॅन्ट घातली, कपडे घातले, माझा बारका पोरगा आहे, बाप्पा नो बाप्पा नो तुम्ही जाता हो कुठं?
काय झालं? होय, काय म्हणाला?
मी म्हटलं दरबारात जातो.
हा,
तर त्यांनी मला एक कविता सांगितलं, म्हणजे त्यांच्या बाईनी त्याला सांगितलं आणि त्यांनी मला सांगितलं, मी खुश.
म्हणजे बारक्या पोरांची कविता.
म्हटलं आज ही कविता महाराजांना सांगायला पाहिजे.
होय, मुलाला सांगितलं बापूस खुश.
म्हणजे ती मी तुम्हाला सांगतोय, म्हणजे तुम्ही खुश व्हाल आणि खाल मोठी घुस.
होय होय.
नाही, मी होतोय, मी बोलतोय बोलतोय, मेलो स्वसावताय कुठं आता. मोरा रे मोरा
हो,
काय तुझा तोरा, मोरा रे मोरा काय तुझा तोरा, रंगीत पिसारा डोक्यावर तुरा, बाई वाड्यावया, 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 बाई वाड्यावया.
तुका म्हणे जगजेती
तुका माझ्या जगाची
उभाव्या संतांच्या भेटी.
वा संतांच्या भेटी.
तुम्ही बसा पाठी, मी आहे ना, मी स्वतः अभंग घेतो, बसा तुम्ही.
मी काय बोलतोय, काय घेशील तू एक घे, मला सोसवत नाही.
हो,
काय म्हणजे मला इथं माहिती नाही इथं कोण गायक
संतांनी सुरुवात केली आणि भजनी ठेक्यामध्ये ते काय म्हणत आहे?
काय म्हणताय.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव सखाराम.
अरे सखाराम,
अरे मूर्खा तुकाराम,
तुम्हाला दोघांना कसं समजत नाही?
अरे कसा
अहो सारखा सारखा तुकाराम किती सखाराम बुवानी अभंग गायली म्हणून सखाराम.
म्हणजे कसा अभंग, म्हणजे कसं
मग देश तसा वेश, अभंग तसं नाव.
मग सखाराम बुवाने गायलेला बघ का?
मग तुम्ही खाली बसा. एक तर वाक्य विकू झालाय. हे पोरांनो, तुम्ही कधी भजन बिजन करता काय? सगळ्यांनी आता देवाचं नाव घ्या, टाळ्या वाजवा. टाळ्या म्हणजे भजनासारख्या. त्याचा मृदुंग लागलाय काय भाऊ? हा, इकडे बरोबर आहे.
ते सगळं व्यवस्थित आहे, तू व्यवस्थित आहे.
आणि संतांनी मी लय भारी वस्ती आहे सुरुवात केली सगळ्यांनी माझ्याबरोबर. आता टाळ्या म्हणजे भजनासारख्या, मी बोलेन तसं बोलायचं आहे मागना. काय त्यांची वाणी?
काय त्यांची वाणी.
आणि संतांनी सुरुवात केली आणि संत काय म्हणत आहेत? हाय मुन्नी बदनाम झाली डार्लिंग तुझ्यासाठी, मुन्नी बदनाम झाली डार्लिंग तुझ्यासाठी,
वा. मुन्नी बदनाम झाली डार्लिंग तुझ्यासाठी, मुन्नी बदनाम झाली डार्लिंग तुझ्यासाठी.
मुन्नी बदनाम झाली डार्लिंग तुझ्यासाठी, मुन्नी बदनाम झाली डार्लिंग तुझ्यासाठी.
क्या बात है. मुन्नी बदनाम झाली डार्लिंग तुझ्यासाठी, मुन्नी बदनाम झाली डार्लिंग तुझ्यासाठी.
मुन्नी के गाल गुलाबी, चाल नवाबी, बहुत शराबी. आणि पुढे काय म्हणतायत?
काय म्हणताय?
न झंडू बाम झाले डार्लिंग तुझ्यासाठी, मुन्नी बदनाम झाली डार्लिंग तुझ्यासाठी.
मुन्नी बदनाम झाली डार्लिंग तुझ्यासाठी, मुन्नी बदनाम झाली डार्लिंग तुझ्यासाठी.